राज्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून विविध मागण्यांसाठी अनेक ठिकाणी धडक मोर्चे निघतायत. Banjara समाजाला आदिवासी समाजामधून आरक्षण देऊ नका या मागणीसाठी Bhandara Gondia सोबतच Buldhana मध्ये देखील आंदोलन झालंय. गोंदियामध्ये आदिवासी समाजानं आक्रोश मोर्चा काढला. यामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले. Buldhana मध्ये आदिवासी बांधवांनी देखील विशाल मोर्चाचं आयोजन केलं होतं. तर ही दृश्य आपण बघतोय Bhandara, Nanded, Gondia आणि Buldhana या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हा मोर्चा निघालेला होता. Banjara समाज या मोर्चाच्या निमित्तानं रस्त्यावरती आला होता. तर Prashant billare यांनी ड्रोनच्या सहाय्याने ही Nanded मोर्चाची आणि या आंदोलनाची दृश्य टिपलेली आहेत. राज्यभरामधला आदिवासी समाज सध्या रस्त्यावरती आलेला आहे. मोठ्या संख्येने हे सगळेजण रस्त्यावरती आले होते.